जय भवानी रोड नाशिक रोड इथे एका मुजोर परप्रांतीयानं एका स्थानिक रहिवासी लासूर नावाचे मराठे कुटुंबावर दादागिरी करून शिवीगाळ केली तसंच मारहाणही केली हा परप्रांतीय चारचाकी शिकताना लासूर या कुटुंबाच्या प्लेझर गाडीवर थडकला तसंच गाडीचं नुकसान केलं लासुरे कुटुंबानं जाव विचारल्यानंतर या कुटुंबाला शिवेगाळ करण्यात आली तुम मराठी लोक तुम्हारी अवकात में रहो तुम्हारी गाडी भंगार हे और तुम्हारा घर भी भंगार हे असं बोलू लागला त्यानंतर जयभवानी रोड इथे स्थानिक मनसेचे पदाधिकारी यांना कळाल्यानंतर या परप्रांतीयाला समजतील परंतु या मुजोर परप्रांतीयानं उर्मटपणे उत्तर दिली की मला मराठी येत नाही आणि मी हिंदीतच बोलणार तुम्ही माझ्याशी हिंदीतच बोला

गाली क्यों दे बता तो, गाली क्यों दे इनको? कौन काम में बम नहीं ले लो तुम मार सकता बड़ा है किसने मारा है एक मिनट किसने मारा किसने मारा एक मिनट हमने में तू मार खा गया सर कौन कौन नहीं खाली दिया हमने कौन खाली दिया आराम तो हरम ज्यादा सुंदर मग एकूणच मनसैनिकांनी या परप्रांतीयाला चांगलाच चोप दिला तसंच मराठी कुटुंबाची माफी मागण्यास सांगितलं मुख्य संचालक रवींद्र जाधव हो वकरांची न्यूज नाशिक रोड काल जय भवानी रोड नाशिक रोड इथे एका परप्रांतीयाने लासुरी कुटुंब यांच्यावरती यांच्या गाडीवरती म्हणजे धडक दिली आणि त्यांनी त्या कुटुंबाने नुकसान भरपाईची मागणी केली परंतु त्यांनी नुकसान भरपाई न करता उलट त्यांच्यावरती दादागिरी केली आणि तुम मराठी लोक भंगारो तुम तुम्हारी गाडी भंगारे तुम्हाला घर भंगारे ही अशी मुजोरी मग आम्हाला क कळाल्यावरती आम्ही तिथे गेलो आणि त्याला समज दिली पण तरी तो उरपटपणे बोलत होता की मी हिंदीत बोलेल मराठी बोलणार नाही काय करायचं करून घ्या मग आम्हाला त्यांना समज स्टाईलने त्याला द्यावंच लागली आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये सर्व महाराष्ट्रभर हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे असं आम्हाला वाटतं आणि म्हणून कोणी मराठी माणूस असेल तर बिलकुल घाबरण्याचं कारण नाही महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व मराठी माणसांच्या पाठीशी आहे राजसाहेब ठाकरे पाठीशी आहेत त्यामुळे तुम्ही आमच्याशी संपर्क साधा जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल परप्रांत्यांकडून तर आम्हाला संपर्क साधा जय हिंद जय महाराष्ट्र